कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या रेवदंडा अलिबाग श्री सदस्यांनी रत्नागिरी शहरात आणि परिसरात स्वच्छता अभियान राबवून सारा परिसर चकाचक करत सुमारे पंधराशे सदस्यांनी सातशे आठ किलो ओला आणि सतरा हजार एकशे सदोतीस किलो सुका कचरा जमा केलाय. रत्नागिरी शहराजवळील कुवारबाव ते आरटीओ ऑफिस, त्यानंतर एस टी स्टँड, रामआळी, पर्याची आळी, गाडीतळ, काँग्रेस भवन नाका, टिळक आळी, आठवडा बाजार रोड, प्रमोद महाजन क्रीडा संकुल परिसर या सर्व भागामध्ये कचरा गोळा करण्यात आला. सकाळी साडेआठ वाजता श्री सदस्यांनी हाती झाडू घेऊन कामाला सुरुवात केली. सदस्यांना हातमोजे, मास्क देण्यात आले होते. या सदस्यांनी केरसुनी हाती घेतली. ओला कचरा, सुका कचरा गोळा करायला सुरुवात केली. साधारण दहा वाजेपर्यंत ही सफाई मोहीम सुरू होती. आज देशभरात श्री सदस्यांनी स्वच्छता अभियान राबवले. रत्नागिरी तालुक्यातील श्री सदस्यांनी या मोहिमेत भाग घेतला. हे अभियान डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी आणि सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आले. याप्रसंगी उपस्थित असलेले रत्नागिरीचे माजी नगराध्यक्ष राहुल पंडित म्हणाले की दरवर्षी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे स्वच्छता अभियान राबवण्यात येते. हा एक स्तुत्य उपक्रम आहे. कालच नानासाहेबांची जयंती साजरी झाली. स्वच्छता मोहीम जलसंवर्धन उपक्रम प्रतिष्ठानतर्फे राबवले जातात. कित्येक वर्ष हे काम केलं जात आहे. शहरात सफाई मोहीम सुरू आहे. श्री सदस्यांच्या कार्याला सलाम करतो असं ते म्हणाले.
नमस्कार, जय सद्गुरू. आज परमपूज्य नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून संपूर्ण देशभर स्वच्छतेचं काम चालू आहे. कालच नानासाहेबांची जयंती झाली आणि त्यानिमित्त ही स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे. खरोखरच हे परमेश्वराचं काम आहे आणि परमेश्वराने सांगितलेलं आहे की कायम सगळीकडे स्वच्छता असली पाहिजे. तर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून नुसती स्वच्छता मोहीम नाही तर वृक्ष संवर्धन, जलसंवर्धन असे अनेक विविध उपक्रम राबवले जातात आणि समाज सुधार करण्याचं सुधारण्याचं काम जे आहे त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून चाललं चाल जे चाललेलं आहे, गेले कित्येक वर्ष चाललेलं आहे, ते खरोखरच सर्व आम्हाला देश देशातल्या लोकांसाठी अभिमानास्पद असं आहे आणि मी त्यातला एक छोटासा भाग आहे असं त्यामुळे मी माझं भाग्य समजतो.
आज रत्नागिरी शहरात ही जी काय साफसफाईची मोहीम चालू आहे, त्यानिमित्त हे जे धर्माधिकारी प्रतिष्ठानचे सर्व अनुयायी जे आलेले आहेत, मित्र मंडळी जी आलेली आहेत, मी त्यांना खरोखरच नमस्कार करतो, त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मांडवी पर्यटन संस्थेचे अध्यक्ष राजीव कीर म्हणाले की धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं महाराष्ट्र आणि देशभर हा उपक्रम राबवला. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान लोकांच्या मनाची सफाई आणि प्रत्यक्षात कचरा गोळा करून सफाईचं काम करत आहेत. शहरवासीय ग्रामस्थांनी या स्वच्छता अभियानाचे काम पुढे नेलं पाहिजे. ज्या ज्या वेळेला अभियान होईल त्यावेळी सर्वांनी सहभाग घेतला पाहिजे असं मत व्यक्त केलंय.
नमस्कार, मी राजीव कीर, मांडवी पर्यटन संस्थाचा आणि भंडारी समाज संघाचा अध्यक्ष आहे. आणि हे प्रकाशजी हातकमकर आहेत, हे इथे व्यावसायिक आहेत आणि परमपूज्य नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने आज हा स्वच्छता अभियान रत्नागिरीमध्ये आयोजित केलेला आहे. विविध ठिकाणी महाराष्ट्रभर आणि देशभर या संस्थेचे असे स्वच्छता अभियान कार्यक्रम चालू असतात आणि अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि वेळोवेळी वेगवेगळ्या कारणासाठी संत जन्म घेत असतात. त्याचप्रमाणे हे धर्माधिकारी आज स्वच्छतेसाठी, या धरणी मातेची स्वच्छता करण्यासाठी आणि लोकांच्या मनाची स्वच्छता करण्यासाठी आज या महाराष्ट्रामध्ये जन्म घेतलेला आहे आणि ते त्यांचं काम हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने करत आहेत. आणि सर्व राजकारणी लोकांनी आणि सर्व शहरवासियांनी, ग्रामस्थांनी या ह्याच्यामध्ये आपला प्रतिसाद देऊन हे काम पुढे नेलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आज आम्हीही या ठिकाणी काम करत आहोत. सगळ्यांनी या ठिकाणी उतरून अशी ज्या ज्या वेळेला स्वच्छता अभियान असतील त्या त्या ठिकाणी सगळ्या नागरिकांनी उतरलं पाहिजे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.